देशाच्या स्वातंत्र्यापासून सांगली जिल्हा आणि सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे महाराष्ट्राला आणि देशाला अभिमान वाटेल असं अत्यंत दूरदृष्टीचं कौतुकास्पूद असं नेतृत्व हे सांगलीच्या भूमीने महाराष्ट्राला आणि देशाला काँग्रेस पक्षाच्या विचारातून दिलेलं आहे आणि म्हणून ह्या काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यामध्ये ह्या काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या जिल्ह्यामध्ये हा काँग्रेस पक्षाकडेच लोकसभा मतदारसंघ राहायला पाहिजे ही सांगलीकरांची मनापासून इच्छा आहे सांगली, सांगली जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची नेत्यांची इच्छा आहे महाविकास आघाडी ही एकत्रितपणे आली देशातील जातीवादी शक्तींना रोखण्याकरता आज महाविकास आघाडी एकत्रितपणे लोकसभेची निवडणूक लढते याचा आनंद आहे परंतु सांगली जिल्ह्याच्या जागेवर इतर कुठल्याही महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने या ठिकाणी अधिकार सांगण्याचा काहीही कारण नाही आणि हा मतदारसंघ हा काँग्रेसकडेच राहणार आहे हा काँग्रेसकडे ठेवावा ही अशी आग्रहाची विनंती आणि मागणी अत्यंत ठामपणे आम्ही जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक विचाराने आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्ष श्रेष्ठींकडे आणि दिल्लीतील काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींकडे केलेली आहे आणि ही जागा काँग्रेस पक्षाकडे राहावी याच्यासाठी आम्ही ठाम आहोत असा आहे पण एक चर्चा अशी की पद्धती मला कुठल्या जागेच्या बदली महाविकास आघाडीने काय करावं हा महाविकास आघाडीच्या अंतर्गत ज्येष्ठ नेत्यांचा प्रश्न आहे पण सांगलीची जागा आम्ही सोडणार नाही चंद्रनाथ पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी आहेत पैलवान म्हणून ते प्रसिद्ध आहेत परंतु राजकारण करत असताना समाजकारण करत असताना एक विचारधारेचं पाठबळ लागतं आणि सातत्याने लोकांमध्ये जनसंपर्क ठेवून लोकांचे प्रश्न सोडून घेऊन सांगली जिल्ह्यामध्ये आज दुष्काळाचा प्रश्न आहे अनेक पाण्याचे प्रश्न आहेत इतर काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याची एक भूमिका सातत्याने ठेवावी लागते आज काँग्रेस पक्षाच्या आमच्या सर्व नेत्यांनी मग ते जतमध्ये विक्रम सावंत असतील पृथ्वीराज पाटील असतील जयश्री वहिनी विशाल पाटील या सगळ्यांनी ही भूमिका घेतली आहे सांगलीकरांना ह्याची पूर्ण कल्पना आहे आणि म्हणून अशा दृष्टीने आज चंद्रार पाटलांची उमेदवारी ही चंद्रार पाटलांनी सुद्धा शिवसेनेत अवघ्या सहा ते सात दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे आणि म्हणून शिवसेनेनी ही मागणी ही त्यांची चुकीची आहे आणि आम्ही शिवसेनाही पक्षाला विनंती करतो की सांगली जिल्हा हा जो काँग्रेस पक्षाचा बालिकेला आहे ह्याच्यावर हा हट्ट तुम्ही करू नये आज सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ शाशे गाव आहे आज या ठिकाणी शिवसेनेच्या नेतृत्वाने सांगावं की त्यातली दहा टक्के ग्रामपंचायत सुद्धा त्यांच्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच आहेत का पण आज काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी आज जिल्हा परिषद पंचायत समिती आणि अनेक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आणि म्हणून ही जिल्हा हा काँग्रेस पक्षाकडे राहायला पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे सातत्याने संजय राऊत भूमिका मांडतात की चंद्रहार पाटील हेच आमचे सांगलीचे उमेदवार असणार महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी मिसकम्युनिकेशन आहे का या सगळ्या नाही संजय राऊत साहेब हे शिवसेनेचे नेते आहेत महाविकास आघाडीच्या बाबतीतली भूमिका ते व्यक्तिगत सांगू शकत नाही शिवसेनेच्या वतीने जर का ते काही सांगत असेल तर तो त्यांचा विषय आहे मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही महाविकास आघाडीमध्ये शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी हे तीन पक्ष आहेत आणि तीन पक्षाच्या वतीने अधिकृतपणे ह्याच्यावर वक्तव्य भाष्य झालं पाहिजे पुन्हा पुन्हा मी सांगू इच्छितो की कुठल्याही पक्षाने व्यक्तिगत त्याच्यावर टिप्पणी जागा वाटपा बाबतीत करू नये या ठिकाणी आज सांगलीची जागा ही काँग्रेस पक्षाकडे राहिली पाहिजे आणि जर संजय राऊत साहेब काही व्यक्तिगत का जाहीर करत असतील तर त्यांचा प्रश्न सांगलीची जागा आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते लढण्यास सक्षम आहोत आणि आम्ही ही जिंकण्यासही सक्षम आहोत चंद्रहार पाटलांचा जिल्हा पराभव झाला होता तो उमेदवार लोकसभेला कसा आपल्या परिपक्व निवडणुकीत निवडून येऊ शकतो मी तुम्हाला सांगितलं ना चंद्रहार पाटील हे आमचे मित्र आहेत एक पैलवान म्हणून ते प्रसिद्ध आहेत परंतु या ठिकाणी आज समाजकारणात राजकारणात काम करत असताना अनेक त्याच्यामधले पैलू असतात आणि म्हणून या बाबतीत मला एवढंच सांगायचं की कुणाला उमेदवारी द्यायची कुठून द्यायची हा त्या त्या पक्षाचा विषय असतो सहा पूर्वी चंद्रार पाटलांनी या ठिकाणी आज शिवसेनेत प्रवेश केला म्हणून शिवसेनाने तो ठरवला पाहिजे पण सांगलीच्या बाबतीमध्ये आमचा सा निर्णय झालेला आहे आम्ही काँग्रेस पक्ष या ठिकाणी ही जागा लढतो आहे आमची विनंती आम्ही आदरणीय खरगे साहेबांना के सी विनुगोपाल साहेबांना रमेश चनितेला साहेबांना थोरात साहेब नाना पटोले साहेब यांच्याकडे केलेली आहे माझ्या माहितीने राज्याचं नेतृत्व काँग्रेस पक्षाचं आदरणीय थोरात साहेब नाना पटोले साहेब पृथ्वीराज चव्हाण साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि सांगलीच्या लोकांच्या भावना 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 या करता सांगली करता सांगलीच्या कार्यकर्त्यांच्या जोपासना ही सांगलीची जागा काँग्रेसकडे राहील असा विश्वास तिने आम्हाला दिलेला आहे निश्चितपणे बघा मी ती भूमिका आम्ही आमच्या लोकांना घेऊन ठरवू परंतु मी पुन्हा सांगतो आज आम्ही टोकाची जरी भूमिका घ्यावी लागली तर आम्ही घेऊ परंतु ही जागा काँग्रेस पक्षाकडे राहिली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे नाही बघा महायुतीच्याही सगळ्या जागा अठ्ठेचाळीसच्या निकडे झालेल्या आहेत का तिकडेही तीन पक्ष आहेत इकडेही तीन पक्ष आहेत आणि म्हणून या ठिकाणी माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये की कुठे ना कुठे दहा टक्के काहीतरी जागांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत ही चालू असते आणि ती आम्ही समजू शकतो शेवटी महाराष्ट्रात आज महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एकत्रित एका व्यापक मोठ्या एकत्रित आलेले आहेत परंतु आमचा विषय हा सांगलीचा आणि सांगलीच्या बाबतीत आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे पक्ष राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी एक गौप्यस्फोट केला आहे की तर काल राहुल गांधी हे मुंबईत होते आणि मुंबईत असताना राहुल गांधींनी सगळ्या कोर कमिटीची त्यांच्या कोर कमिटीची बैठक घेतली आणि एक लोकसभेचा महाराष्ट्राच्या लोकसभेचा एक रिपोर्ट समोर ठेवलाय की महायुतीला चाळीस जागा येतील असं त्यांनी आमच्या स्वतःच्या कोर कमिटीला सांगितलंय असा दावा उदय सामंतांनी केला एक तर कुठल्या कोर कमिटीची बैठक काल झाली असं मला तरी ज्ञानात नाहीये म्हणून हे उदय सामंत साहेब हे कुठल्या बेसिसवर वक्तव्य करतात त्यांना माहीत कदाचित उदय सामंत साहेब महाविकास आघाडीच्या कुठल्या पक्षाच्या संपर्कात आहेत का आणि म्हणून हे विधान करतायत का आता तर उदय सामंत साहेब कुठल्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या घटक पक्षातल्या संपर्कात आहेत ते त्यांना माहीत काल सर राहुल गांधी यांची भव्य सभा झाली या सभेदरम्यान राहुल गांधी यांचं भाषण झाल्यानंतर सभास्थळावरून काही माणसं उठून गेली असा आरोप भाजपने केला जातोय एक व्हिडिओ सुद्धा त्यांनी ट्विट केलेला आहे नाही हे बघा सभेची वेळ महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या जनसामान्यांकरता ही दुपारची चार साडेचारची वेळ दिलेली होती आपल्याला लक्षात असलं पाहिजे की मुंबई हे सर्व जाती धर्मातील लोकांचं शहर आहे आणि शिवसेने आपल्या काय ते का मैदान आ, शिवाजी पार्कवर शिवाजी पार्कवर ही सभा होत असताना प्रचंड मोठं मैदान आहे आणि काही लोक संध्याकाळी सात नंतर आली होती साडेचार पाच वाजल्यापासून थांबल्या लोकांना थोडस संध्याकाळपर्यंत सभा साडे नऊ दहा पर्यंत चालली राहुलजींचं भाषण अत्यंत ऐकण्यास सगळे लोक मोठ्या संख्येने उत्सुक होते इतर राष्ट्रीय पक्षाच्या नेत्यांना सुरुवातीपासून सगळा मान त्यांचा सन्मान राखत त्यांची भाषण अत्यंत चांगल्या पद्धतीने झाली राहुलजींचं भाषण झाल्यानंतर आदरणीय खरगे साहेब बोलले खरगे साहेबांचा सा सुद्धा भावना ऐकण्या करण्याकरता मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते